नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. नांदल तालुका फलटण या गावामध्ये आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहू शकता अवकाळी पावसाने या कांदा पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. विठ्ठल पांडुरंग कोळेकर यांच्या शेतामध्ये आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी हळवा कांदा लावण्यात आलेला आहे. मात्र अवकाळी पावसामुळे आपण पाहू शकता हे या कांद्या पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. 4 एकर क्षेत्रामध्ये विठ्ठल कोळेकर यांनी हळवा कांदा लावलेला आहे आणि याचं पूर्णपणे या कांद्याचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता सततच्या पाऊस येण्यामुळे हा कांदा बळवला नाही, मोठा झाला नाही आणि यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. विठ्ठल पांडुरंग कोळेकर यांनी कांद्याबरोबरच सोयाबीन हे पीकही केलेलं आहे, त्याचबरोबर ऊसाचे क्षेत्र आहे. मात्र या कांद्याच्या पिकामध्ये त्यांना प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. कांद्याचा जर विचार केला तर कांद्यासाठी एकरी मोठ्या प्रमाणावरती अगदी 50-60 हजार रुपयापर्यंत खर्च होतो आणि या प्लॉटमध्ये आपण जर पाहिलं तर यामध्ये आता काही उत्पन्न निघणं खूपच अवघड गोष्ट बनलेली आहे. यामुळे या शेतकऱ्यांवरती आता खूप मोठं आर्थिक संकट उभा राहिलेलं आहे. शासनानं खरं तर यांना आता या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत देणं गरजेचं आहे. विठ्ठल पांडुरंग कोळेकर यांच्या पत्नी या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया नेमकं हे कांद्याचं क्षेत्र किती आहे, कोणत्या प्रकारचा हा मावशी कांदा आहे?
हळवे.
किती दिवस झाले याला लावलेलं ना?
2-3 महिने झाले ना.
एकूण तुमचं कांद्याचं क्षेत्र किती आहे एकूण?
4 एकर आहे.
ह्या कांद्याची अशी अवस्था कशामुळे झाली आहे नेमकी?
पावसामुळे.
म्हणजे सततचा पाऊस येण्यामुळे याची अशी अवस्था झालेली आहे.
पावसामुळे.
या कांद्याबरोबर तुम्ही कोणतं इतर कुठली पिकं आहेत तुमच्या अजून?
सोयाबीन आहे, ऊस आहे.
मका इथं, ऊस इथं, बाजरी आहे.
आता तुमचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, शासनाकडे तुमची काय मागणी राहणार आहे?
आता काय सरकार करेल दिल तीच.
सरकारने तुम्हाला म्हणजे मदत दिली पाहिजे.
काय काय आम्हाला मदत केली पाहिजे. आम्ही कष्ट तरी आमचं उत्पन्न नुसतं भांडवल तरी उभं राहतं.
मदत दिली पाहिजे.
या ठिकाणी शेतमजूर आहेत, तुमचं नाव सांगा काय?
छबुताई धनाजी गुलदगड.
तुम्ही आता शेतमजुरी करायला निघालाय खरं तर.
हो.
काय हजरीचा दर काय चाललाय नेमकं?
250 रुपये हजरी.
म्हणजे आता कांदा खुरपायला किती रुपये चालले?
सोयाबीन काढायला जातो, मोडीच काढायला जातो.
250 रुपये हजरी चालली.
हो, 250 रुपये हजरी.
आता तुम्हाला मजूर खर्च सुद्धा निघणार नाही आता या कांद्यातून. आता याचं अतिशय बिकट अवस्था झाली आहे.
नाही.
अहो, त्याच्या खुरपण्यात किती झाले त्याला मापणार.
हो.
किती वेळा याला खुरपला या कांद्याला?
4 वेळा झाल्या ना खुरप.
4 वेळा खुरपून झालेला आहे. आणि ह्याला खत वगैरे घातले असते अजून?
हो, खत, औषध.
त्याचबरोबर लागणीचा खर्च असेल तुमचा.
औषध.
एकराला किती खर्च आलाय तुम्हाला माहित आहे का?
तरी 60-70 हजार रुपये झाला.
एकराला 60-70 हजार रुपये खर्च आला.
रोप विकत आणून लावलेत ना.
विकत रोप आणलीत?
हा.
कुठल्या गावातून रोप आणली होती?
लोणंदवरने आणलेले.
लोणंदवरून रोप आणली होती.
हो.
म्हणजे विकतची रोप आणून लावला कांदा आहे आणि पावसामुळे त्याचं नुकसान झालेलं आहे.
हो.
आपण पाहू शकता या ठिकाणी हा खरं तर यांच्याकडे कांद्याची रोपं उपलब्ध नव्हती, मात्र कांद्याची रोपं विकत लोणंद येथून आणलेली आहेत आणि वाफ्यावरती ही रोपे लावली आहेत. मात्र वारंवार येणाऱ्या पावसामुळं या हळव्या कांद्यावरती साधारण करपा रोग पडलेला दिसतोय. त्याचबरोबर पावसाचाही परिणाम झालेला आहे, त्यामुळे हा कांदा मोठा होऊ शकलेला नाही. आणि सध्याचा जर विचार केला तर बाजारातही या कांद्याला पुरेसा भाव मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे मराठवाड्यामध्ये तीव्र पावसामुळे बळीराजा अडचणीत आलेला आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातही पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याचे कंबरडे मोडलेले आहे. एकरी 60 ते 70 हजार रुपये या ठिकाणी भांडवल खर्च होऊनही आता यामधून काहीही मिळणं अपेक्षित राहिलेलं नाही. त्यामुळे शासनाने त्वरित पंचनामे करून या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं बनलेलं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, नांदल, तालुका फलटण.